नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये झटपट पंधरा ते वीस मिनिटांमध्ये साबुदाण्याचे कुरकुरीत असे भजी बनवणार आहोत. जर तुमच्याकडनं साबुदाणा भिजवून भिजवायचा राहिला असेल किंवा अचानक पाहुणे आले असतील तर हा ही रेसिपी अतिशय सोपी आहे तुमच्यासाठी. तर ही ते ह्यासाठी इथे एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तर इथे साबुदाणा तुम्ही कोणताही लहान मोठा घेऊ शकता आणि गॅसवर छान दोन ते तीन मिनटं गरम करून घ्यायचा आहे आणि थंड करून मिक्सरच्या जो बारकं भांडं असतं त्यामध्ये छान हे जो शक्य होईल तितकी बारीक पावडर करून घेणे. तर ही छान आपले साबुदाणा पीठ तयार आहे. तर इथे मी मध्यम आकाराचे दोन बटाटे साल काढून पाण्यात ठेवलेले आहे, जेणेकरून ते काळे पडणार नाहीत. आणि ते बटाटे आपल्याला एका मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये शक्य तितके बारीक करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला ह्याची छान फाईन आपल्याला पेस्ट मिळेल. तर इथे तुम्ही बटाटे किसून घेतले तरी चालतील. तर इथे एक वाटी म्हणजे पाव किलो साबुदाण्यासाठी मी दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहे. तसेच हिरवी मिरची घेतली आहे चवीनुसार. मिक्सरला छान बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आणि आपण इथे एक वाटी साबुदाणा घेतला आहे, त्याच एक वाटी पाणी घ्यायचे आहे आणि साबुदाण्याचे जे पीठ बनवले आहे ते ह्यामध्ये मिक्स करून मीठ घालायचे आहे चवीनुसार आणि हे सर्व मिश्रण मिक्सरला एकसारखे मिक्स करून घेणे. तर इथे पाहू शकता आपले हे बॅटर जे छान फाईन तयार झालेले आहे ते एका मिक्सिंग बाउलमध्ये काढणे. तर इथे शक्य तितके बारीक आपल्याला मिक्सरमध्ये करून घ्यायचे आहे. आणि जिरे टाकलेले आहेत अर्धा लहान चमचा आणि तेही ह्या बॅटरमध्ये छान मिक्स करून घेणे. आणि आपल्याला हे बॅटर पंधरा ते दहा मिनटं साईडला ठेवून द्यायचे आहे, जेणेकरून साबुदाणा छान भिजला जाईल. तोपर्यंत आपण ह्यासाठी खमंग चटणी बनवूया. ओले खोबरे घेतले अर्धी वाटी, भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट घेत सॉरी शेंगदाणे घेतले दोन चमचे, हिरवी मिरची घेतली आहे चवीनुसार. मिक्सरच्या भांड्यामध्ये ओले खोबरे, शेंगदाणे, हिरवी मिरची तसेच तुम्ही इथे जिरेही वापरू शकता. मीठ टाकलेले आहे चवीनुसार, साखर घेतलेली आहे एक चमचा आणि थोडे पाणी टाकून हे जी छान आपल्याला फाईन अशी चटणी बनवून घ्यायची आहे. तर तुम्हाला चटणी किती पातळ घट्ट पाहिजे त्यानुसार पाण्याचे प्रमाण कमी जास्त करणे. तर ह्याला तुम्ही तडकाही तुपाचा व जिऱ्याचा देऊ शकता, मी देणार नाही आहे. तर इथे आपले हे पीठ छान साबुदाणा पीठ फुलून आलेले आहे. बॅटर जरा दाटसर वाटत आहे म्हणून एक ते दोनच चमचे पाणी ओतायचे आहे. पाणी शक्यतो जास्त वापरू नका, नाहीतर आपले हे साबुदाण्याचे भजी तेलकट होतात. तर अशा प्रकारे छान पाहू शकता असे बॅटर आहे, चमच्यातनं सहज पडले जात नाही, इतपत घट्ट असावे. तर तेल इथे मध्यम गरम असावे, जास्तही गरम करू नये, नाहीतर वरून आपले हे साबुदाणा भजी भाजले जातील पण आतून कच्चे राहतील. म्हणून इथे मीडियम आचेवर तेल गरम करून छोटे छोटेच हे जे भजी किंवा पकोडे आपल्याला टाकायचे आहेत, कारण हे फुलल्यानंतर याचा आकार डबल होतो.
तर इथे पाहू शकता छान आपले हे लहान लहान भजी तयार झालेले आहेत आणि फुलून त्याचा आकारही वाढलेला आहे. तर हे भजी छान सोनेरी रंगावर खरपूस असे तळून घ्यायचे. जास्तही रंग बदली करू नका, कारण तळल्यानंतर ही याची तळण्याची प्रोसेस चालू राहते व त्याचा रंग नंतर थोड्या वेळाने बदलत जातो. तर इथे पाहू शकता मी सर्व साबुदाणाची भजी तळून घेतले आहेत. आतून जाळीदार वरून कुरकुरीत असे झालेले आहेत. तर अचानक पाहुणे आले किंवा उपास आहे, आपला साबुदाणा भिजवला नाही, तर हा छान पर्याय नक्की करून पहा. रेसिपी नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.